दरम्यान उद्या नवे मंत्री शपथ घेणार आहेत. त्यामध्ये भाजपचे 15 मंत्री, शिवसेनेचे 9 तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे 6 मंत्री शपथ घेण्याची शक्यता आहे. यामध्ये महत्त्वाच्या नेत्यांचा समावेश आहे, तर काही नवीन चेहऱ्यांना देखील संधी मिळण्याची शक्यता आहे. तर भाजपच्या संभाव्य मंत्र्यांची यादी आपण पाहूयात. रवींद्र चव्हाण, संजय कुटे, आशिष शेलार, योगेश सागर, माधुरी मिसाळ, राधाकृष्ण विखे पाटील, राहुल अहिर, राहुल कुल, सचिन कल्याण शेट्टी, नितेश राणे, चंद्रशेखर बावनकुळे, समीर कुणावार यांचा भाजपच्या संभाव्य मंत्र्यांच्या यादीमध्ये समावेश आहे. यासोबतच अतुल सावे, पंकजा मुंडे, रवी राणा यांना सुद्धा मंत्रिपदाची संधी मिळू शकते. तर शिवसेनेच्या संभाव्य मंत्र्यांची यादी आपण पाहूयात. उदय सामंत, शंभूराज देसाई, दादा भुसे, मंगेश कुडाळकर, गुलाबराव पाटील, योगेश कदम, भरत गोगावले, अर्जुन खोतकर, राजेश क्षीरसागर हे शिवसेनेचे संभाव्य मंत्री आहेत. यासोबतच आशिष जयस्वाल, अर्जुन खोतकर, राजेश क्षीरसागर यांचंही नाव मंत्रिपदाच्या यादीमध्ये आहे. राष्ट्रवादीचे संभाव्य मंत्री आहेत धनंजय मुंडे, हसन मुश्रीफ, आदित्य तटकरे, इंद्रनील नाईक, बाबा आत्राम, सुनील शेळके.